नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आज आपल्याला असं बघायला मिळणार आहे की नंदिनीचा खूप मोठा गैरसमज होतो. तिला वाटतं जीवाने मुद्दाम तिची फसवणूक केलेली आहे, पण भास्कर आणि वसूच्या प्लॅनमध्ये जीवा अडकलेला असतो. नंदिनी आता जीवावरती चांगलीच भडकते आणि म्हणते, दूर व्हा तुम्ही माझ्यापासनं, अजिबात मला हात लावायचा प्रयत्न करायचा नाहीये. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझा आनंद लुबाडला, लाज नाही वाटली तुम्हाला हे सगळं करताना? माझ्या मागे तुम्ही माझी फसवणूक केली जीवा. आणि हो, तुम्ही पायावर उभं राहावं स्वतःच्या, त्याच्यासाठी मी किती मेहनत घेते आणि तुम्ही तर माझ्या पायाखालची जमीनच काढून घेतली तो. आणि ती चांगलीच संतापलेली असते. जीवा म्हणतो, नंदिनी अगं काय बोलतेस तू, मी असं करेन का? प्लीज माझा एकदा तरी ऐकून घे ना तू. जीवा तिला कळकळून विनंती करून सांगत असतो, पण नंदिनी काय ऐकत नसते. ती खूप रडत असते आणि म्हणत असते, जीवा म्हणून तुम्ही आज चिठ्ठीत लिहिलं ना की नंदिनी तुला मूर्ख बनवणं खूप सोपं आहे, हो की नाही? बनवलं तुम्ही मला मूर्ख. जीवा म्हणतो, नाही नाही नंदिनी, तू खूप चुकीचे अर्थ काढतेस. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही म्हणत होतात की तुला मी आज जागा दाखवणार आहे लो कॉस्ट हाऊसिंगचं प्रोजेक्ट उभं करण्यासाठी, बरोबर म्हणाला होतात तुम्ही, पण हे सगळं असं करणार होतात तुम्ही? जीवा म्हणतो, नाही गं नंदिनी, तू का असा समज करून घेतेस? आणि म्हणते, जीवा माझं स्वप्नांचं घरटं पाडून तुम्ही स्वतः उंच भरारी घेणार होतात का? वास्तूला वस्तू समजून ओरबाडून घ्यायला निघालात? जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज शांत हो, मी रिक्वेस्ट करतो, हात जोडतो हवं तर तुझ्यासमोर, पण प्लीज शांत हो. उगाच चुकीचे तुकडे जोडून तुझ्या मनामध्ये वेगळं चित्र तू निर्माण करू नकोस, प्लीज शांत हो. आधी माझं ऐक, त्याआधी कुठलाही वेडावाकडा विचार करून घेऊ नकोस, पण माझं एकदा पूर्ण ऐकून घे. अगं मला असंच काहीतरी करायचं असतं तर मी आनंद निवाससाठी एवढं सगळं का केलं असतं? आज एवढी सगळी तयारी का केली असती? तुला सरप्राईज का दिलं असतं? सांग ना मला. नंदिनी मग चिडून म्हणते की याआधी मग तुम्ही येऊन जागा चेक का नाही केली, सांगा ना मला. का डोळे बंद करून तुम्ही सह्या केला पेपर्सवरती, का जागा चेक केली नाही? बेजबाबदारपणे वागलात तुम्ही. त्या दिवशी म्हणत होतात ना की मी तुला एवढं बेजबाबदार वाटलो का की जागा न बघता सह्या करेन, मग का केल्या आता सह्या? तुम्हाला एवढंही कळलं नाही का? जेव्हा ज्या कागदाच्या तुकड्यावरती तुम्ही सही करताय तो माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास आहे, हे लक्षात का नाही आलं तुमच्या, सांगा ना. नंदिनीला सावरण्यासाठी आता आनंद निवासच्या काही बायका पुढे आलेल्या असतात. त्या म्हणतात की अगं नंदिनी ताई तू शांत हो ना, जीवादादाकडून चुकून झालं असेल तर कशाला मुद्दाम असं करतील. तेवढ्यात नंदिनी म्हणते, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? बाहेर बुलडोजर आलाय आपली ही जागा पाडण्यासाठी, अजूनही तुम्ही त्यांचीच बाजू घेताय. जीवा म्हणतो, नंदिनी तू शांत हो, मी करतो काहीतरी. जीवा आता रागातच भास्कर काकांना बोलतो आणि म्हणतो, भास्कर काका मला जागेवरती कुठलंही माझं स्वप्न उभं राहायचं नाहीये. आता भास्कर म्हणतो, अरे तुला काय मस्करी वाटली का ही सगळी? तुझ्या स्वप्नांसाठी आपल्या इन्व्हेस्टर्सनी ही जागा विकत घेतलेली आहे आणि तू आता म्हणतोय की मला याची गरज नाहीये, तूच बोलून घे आता या सरांबरोबर. आता जीवा त्यांच्याशी बोलणार, तेवढ्यात ते जाधव सर म्हणतात, काहीही बोलायचं नाहीये, मी एक इन्व्हेस्टर आहे आणि ही जागा मी विकत घेतलेली आहे, मी सगळं काही लिगली करतोय, त्याच्यामुळे तुम्ही मला कोणीही अडवू शकत नाही. आणि तो आता सगळ्या आपल्या माणसांना बोलवतो की चला ही जागा आता पाडायला घ्या आणि बाहेर जातो. नंदिनी त्याच्या मागेच धावत जाते आणि म्हणते, सर प्लीज थांबा, मी तुम्हाला विनंती करते. नंदिनी जाऊन बुलडोजरच्या समोर उभी राहते. तिच्या आनंदी अशा बायकासुद्धा तिथे येतात आणि तिला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण नंदिनी काही तिथून हटत नाही. गाडी हळूहळू पुढे येत असते. जीवा आता खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तो आता नंदिनीच्या पुढे जाऊन उभा राहतो आणि खूप मोठ्याने ओरडतो की थांबा, मी विनंती करतो तुम्हाला. आणि तिथेच ते बुलडोजर थांबतं.